धनंजय मुंडेंना नामदेव शास्त्रींनी पाठिंबा दिलेला आहे. Dhananjay Munde हे शंभर टक्के गुन्हेगार नाहीत, मी त्यांच्या पाठीशी आहे असं ठाम मत महंत Namdev Shastri महाराजांनी व्यक्त केलंय. धनंजय मुंडेंची जाणीवपूर्वक बदनामी केली जाते आहे, राजकीय स्वार्थापोटी हे केलं जात असल्याचं देखील नामदेव शास्त्रींनी म्हटलंय. या पाठिंब्यानंतर राजकीय नेत्यांनी मात्र नामदेव शास्त्रींवर टीकास्त्र डागलंय. बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट.
मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाची कामं करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढं बघणार नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवारांनी बीडमध्ये जाऊन खंडणीखोर नेत्यांवर मकोका लावणार असं जाहीरपणे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुनावलं. अजित पवारांनी राष्ट्रवादीच्या नेत्यांची शाळा घेतल्यानंतर पुढच्या काही तासात धनंजय मुंडेंनी bhagwangad गाठलं. भगवानगडावर त्यांनी महंत नामदेव शास्त्रींची भेट घेतली. भेटीनंतर नामदेव शास्त्रींनी Dhananjay Munde खंडणी मागणारा माणूस नाही, शिवाय गुन्हेगार सुद्धा नाही असं सांगून त्यांना पाठिंबा जाहीर केलाय.
मी सामाजिक स्तरावर तुम्हाला बोलतोय, गुन्हेगार नाहीये धनंजय हे मी शंभर टक्के सांगू शकतो. आणि गड त्याच्या पाठीमागं भक्कम उभा आहे आणि पक्षाचे जे नेते आहेत त्यांना सुद्धा याची जाणीव आहे. बाकी हा जो विषय आहे किती ताणायचा किंवा धरायचा हा ज्याचा त्याचा विषय आहे.
नामदेव शास्त्रींनी पाठराखण केल्यानंतर धनंजय मुंडेंनी कृतज्ञता व्यक्त केली. bhagwangad पाठीशी आहे ही मोठी गोष्ट असल्याचं मुंडे म्हणाले.
ह्या गड माझ्यासारख्या अतिशय एक सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं बाबांनी सांगितलं की उभा आहे. याच्यासारखी ताकद, याच्यासारखी शक्ती आणि बाबांचा, न्यायाचार्यांचा एवढा मोठा विश्वास माझ्या पाठीमागं गडाचा उभा करणं म्हणजे ती एक फार मोठी जबाबदारी आहे.
भगवानगडाच्या महंतांनी दिलेल्या क्लीन चिटवर अंजली दमानिया यांनी नाराजी व्यक्त केली. महंतांना आपण धनंजय मुंडेंच्या विरोधातले सर्व पुरावे पाठवणार असल्याचं दमानिया म्हणाल्या.
काय काय करतात म्हणजे मला ते सगळे पुरावे देखील जे माझ्याकडे आहेत ते त्यांच्याकडे पोचवावेसे वाटतात. त्या सगळ्या जी माहिती माझ्याकडे आहे ती त्यांना पोचवावीशी वाटते. तेच पेपर मला आता भगवानगडावर देखील पाठवायचे आहेत की आम्ही जी लोक लढतोय ते काय त्यांना टार्गेट कुठल्या एका व्यक्तीविरुद्ध लढत नाहीये, आम्ही एका राजकारण्याविरुद्ध लढतोय की जे भ्रष्टाचार करून अफाट पैसा मिळवतायत.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊतांनी सुद्धा नामदेव शास्त्रींच्या भूमिकेबाबत आश्चर्य व्यक्त केलंय.
शेवटी या देशामध्ये, राज्यामध्ये धर्माचं आणि जातीचं राजकारण मोठ्या प्रमाणावर सुरू आहे आणि ज्याच्या मागे जातीचं पाठबळ आहे त्यांना कायदा हात लावत नाही आपला.
कारण मतं जातील. देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा भूमिका तीच आहे, अजित पवारांची भूमिका तीच आहे. ज्याच्या मागे त्याच्या जातीची मतं आहेत त्याच्या बाबतीत कायदा नरम आणि वाकलेला असतो आणि जे कायद्याचे चौकीदार आहेत, गृहमंत्री आहेत, डेप्युटी सी एम आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा जातीची ताकद बघून त्या नेत्याच्या मागची त्यांनी काय केलंय किंवा नाही केलं याच्यावरती विचार करतात.
मराठा नेते मनोज जरांगे पाटलांनी नामदेव शास्त्रींच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त केली. आरोपीचं समर्थन करणं दुर्दैवी असल्याचं जरांगे पाटील म्हणाले.
ते महंत आहेत, ते देत नाहीत कोणाला.
bhagwangad हे Dhananjay Munde यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे. शंभर टक्के Dhananjay Munde हे गुन्हेगार नाहीत असं त्यांचे शब्दशः वाक्य.
वाईट आहे, वाईट आहे असं असाल तर दुर्दैव आहे, पण वाटतच नाही. बोलण्याच्या ओघात जर ते बोलून गेले असतील तर एखादं दुरुस्त करतील, कारण घटना लहान नाही, घटना लहान नाही. कोण कोणाचं असं एक लेकरू गेलंय आणि मायेचं चित्र धरण्याचं काम अध्यात्माचं आहे.
महंतांनी हत्या झालेल्या संतोष देशमुखांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन बीडचे खासदार बजरंग सोनवणेंनी केलंय.
पण bhagwangad असा अन्याय करणाऱ्या असं मीडिया ट्रायल झालंय असं त्यांचं म्हणणं आहे, किंवा बऱ्याच वेळेस कुणाला मीडिया ट्रायल केलं जातं असं पण म्हणणं आहे. मग भगवानगडाला हे पण बघितलं पाहिजे की जो माणूस आमचा एक एक्सपायर झालाय म्हणण्यापेक्षा ज्याला मारलंय, मर-, मर्डर केलाय, ज्याला किडनॅपिंग केलंय, टॉर्चर केलंय, मारलंय, त्याच्या पाठीमागे सुद्धा भगवान बाबाचा जो गड आहे आदरणीय बाबांचा, सर्व समाजाचा, त्या गडाने त्या भूमिकेत सुद्धा राहिलं पाहिजे होतं. आणि त्या ज्यांनी आमची हत्या केली त्यांच्या विरोधात राहून ज्यांच्यावर ही वेळ आली त्या देशमुख कुटुंबाच्या पाठीमागे सुद्धा त्या गडानं राहायला पाहिजे.
बीडमधली वाढती गुन्हेगारी, आवादा पवनचक्की खंडणी प्रकरण, संतोष देशमुख हत्या प्रकरण या सगळ्या प्रकरणांशी धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय वाल्मिक कराडशी संबंध आहे. एवढं सगळं असून देखील नामदेव शास्त्रींनी Dhananjay Munde निष्कलंक आहेत असं प्रमाणपत्र दिल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. लैलेश बारगजे, zee चोवीस तास, अहमदनगर.